अमरावती विभागात महामार्ग, राज्यमार्ग आणि ग्रामीण रस्त्यावर नियमबाह्य पद्धतीने प्रवासी वाहतूक करणाऱ्या स्टेज कॅरेज बसेस तसेच अवैध प्रवासी वाहनांवर प्रादेशिक परिवहन विभागाने आर टी ओ कठोर कारवाईचा बगडा उगारला आहे. मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या दोषी वाहनांवर दंडात्मक शुल्क आकारून वाहतुकीला शिस्त लावायची मोहीम सुरू आहे. अमरावती ते मोर्शी, वरुड ते पांढुर्णा, मुलताई रस्त्यावरील तसेच परतवाडा ते अंजनगाव, अकोट मार्गे अकोला आणि परतवाडा ते धारणी या प्रमुख मार्गावर धावणाऱ्या बसेसची तपासणी करण्यात आली. यामध्ये विनापरवाना वाहतूक, कॉन्ट्रॅक्ट कॅरेज, परवान्याच्या शर्तीचा भंग करणाऱ्या, जादा भाडे आकारणाऱ्या तसेच वेळापत्रकाचे पालन न करणाऱ्या बसेसवर कारवाई करण्यात आली आहे. दोन टप्प्यात साडेचार लाखाहून अधिक दंड. आर टी ओ विभागाने सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत विशेष तपासणी मोहीम राबवली. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत चारशे एकोणतीस वाहने तपासली गेली असून त्यापैकी एकशे त्रेचाळीस दोषी ठरली. या कालावधीत एकूण सात लाख सत्तर हजार सातशे पन्नास रुपये इतके तडजोड शुल्क वसूल करण्यात आले. तर एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तीन महिन्यात तीनशे शहाण्णव वाहने तपासून एकशे बत्तीस दोषी वाहनांवर सात लाख सत्तावीस हजार दोनशे पन्नास रुपये इतके दंडात्मक शुल्क आकारण्यात आले आहे. अंदाजे नऊ महिन्याच्या कालावधीत एकूण आठशे पंचवीस वाहनांची तपासणी करण्यात आली असून त्यापैकी दोनशे पंच्याहत्तर वाहने दोषी आढळली आहेत. या कारवाईतून चौदा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये तडजोड शुल्क वसूल करण्यात आले आहे. प्रादेशिक परिवहन विभागाकडून कठोर कारवाईचा इशारा. अवैध प्रवासी वाहतुकीला आळा घालण्यासाठी ही मोहीम यापुढेही सुरूच राहणार असून दोषी बस मालक व चालकांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांनी दिला आहे. तसेच सणासुदीच्या काळात रस्ते वाहतूक सुरक्षा आणि जादा भाडेवाढ या अनुषंगाने तपासणी मोहीम अधिक प्रभावीपणे राबवण्यात येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. सण कालावधीत मुंबई, पुणे यासारख्या महानगरांमधून अमरावतीत येणाऱ्या विद्यार्थी, नोकरदार लोकांची संख्या मोठी असते. अशावेळी प्रवाशांची निकड लक्षात घेऊन प्रचंड भाडेवाढ केली जात असते. दिवाळी सणाच्या वेळी तर हा अनुभव दरवर्षी येतो. आर टी ओच्या या कारवाईमुळे प्रवाशांची लूट करणाऱ्यांवर जबर बसेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र न्यूज मुंबई लाईव्हसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, अमरावती.